SEBI T plus zero settlement आणण्याच्या तयारीमध्ये आहे आणि लवकरच लागू केला जाईल अशी आशा आहे. तर लक्ष द्या, T plus one settlement, T plus two settlement, T plus zero settlement याच्यामध्ये काय फरक आहे. तर आता सध्या टी प्लस टू वगैरे आपण जे वापरत आहोत, जसं आपण एखादी शेअर सेल वगैरे केला, त्याच्यानंतर जो सेल केलेला अमाऊंट आहे तो आपल्याला लगेच वापरता येत नाही आणि किंवा विड्रॉलसुद्धा करता येत नाही, आपल्याला पैसे वापस आपल्या खात्यामध्ये घेता येत नाही. तर हे त्याचे तोटे आहेत. तर हे दूर करण्यासाठी आणि अधिक पारदर्शकता sharemarket आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये आणण्यासाठी SEBI T plus zero settlement म्हणजे बिलकुल इकडे विकल्याबरोबर पैसे आपल्या वॉलेटमध्ये किंवा त्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये जमा होतील. आपण त्याला दुसऱ्या सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी वापरू शकतो किंवा विड्रॉलसुद्धा करू शकतो. पण याच्यामध्ये दोन फेज आहेत. फेज वनमध्ये जवळपास दीड वाजेपर्यंत ज्यांनी ट्रेड केले त्यांचे पैसे जमा होतील आणि दुसरी आहे साडेतीन वाजेपर्यंतचे. तर याच्यामध्ये हे दोन फेजेस आहेत, तर हे टेस्टिंग फेजेसवर राहतील. आणि जे मोस्ट सिक्युरिटी आहेत ट्रेडेज, पाचशे इक्विटी शेअर्स, पाचशे इक्विटी शेअर म्हणजे काय, ते टॉप चांगल्या कंपन्याज आहेत ज्या अकॉर्डिंग टू मार्केट कॅपिटल, नाही तर कोणत्या एक बँक करप्ट वगैरे अशा कंपन्या आहेत, जे चांगल्या कंपन्या आहेत त्यांच्यावर हे सुरुवातीला सुरू होईल की नाही बा कोणाला कोणत्या कंपनीला ह्या सेल केल्यानंतर हे द्यायचं ऑथॉरिटी. बघा, trading period, trading will be up to एक तीस पी एम, ठीक आहे, आणि दुसरा आहे तीन तीस, ठीक आहे. तर हे डिपेंडिंग ऑन आहे की कशा पद्धतीनं ते सेबी समोर पूर्ण करते, कारण याचे फायदे आणि तोटेसुद्धा असतात प्रत्येक गोष्टीचे, आपण सा जाणून घ्यायला पाहिजे. होऊ शकते कमी जास्त ब्रोकरेजमध्ये इन्क्रीज करू शकतात, कारण हे एवढ्या फास्ट ट्रान्झॅक्शनसाठी. तर काही गोष्टी आहेत, ठीक आहे. बघा याच्यामध्ये risk management based on margin as per existing mechanism, ठीक आहे. ऑर्गल तर थोडासा फरक आहे याच्यामध्ये. यू पी आय पेमेंटने आपण करतो, आपण शक्यतो यू पी आयनंच ॲड करतो, त्याच्यामुळे पेमेंट आपल्याला जे ट्रान्झॅक्शन चार्जेस वगैरे द्यावं लागत नाही. बाकीच्यामध्ये प्रत्येक त्याचे चार्जेस आहेत आणि खूप सारे ब्रोकर्स आता आलेले आहेत मार्केटमध्ये, तर प्रत्येकाचे चार्जेस वगैरे, प्रत्येका डी पी चार्जेस राहतात. हे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण जाणून घेणे महत्त्वाचे राहते, का नाही कोणाचे चार्जेस कमी आहेत कोणाचे काय. तर हळूहळू समोर व्हिडिओ टाकण्या टाकेनच मी. ऑफलाईन जे आहेत ओरडक शेअर मार्केटच्या क्लास घेण्यात येतो, तिथे ऑफलाईन कॅन्डिडेट येऊ शकतात, त्यांना डिटेलमध्ये चांगल्या पद्धतीनं आणखी समजण्यासाठी हेल्प होऊ शकते आणि फेस टू फेस क्वेश्चन विचारू शकतात आणि लाईव्ह त्यांना दिसण्यास मदत होते. ऑनलाईन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा पुरेपूर तेवढाच त्याच लेवलचा नॉलेज देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर काही इन केस नाही जर समजलं असेल तुम्हाला तर कॉमेंटमध्ये विचारू शकता.
ठीक आहे. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Gavakadche Guruji. तर बघा, इलिजिबल इन्व्हेस्टर कोणते आहेत? All clients inclu including T M proprietary trading, excluding client settling through custodians. ठीक आहे, जे सगळे क्लायंट्स आहेत ते इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर सिक्युरिटीज बघा. To begin with, T plus zero settlement shall be made available to top पाच five hundred listed equity shares. ठीक आहे, तर कोणते चांगले कंपन्याज वगैरे आहेत त्यांच्यावर डिपेंडिंग राहील. तर ह्या वेगवेगळ्या याच्यामध्ये गोष्टी राहतील. तर लागू होण्याला झाल्यानंतर पारदर्शकता किती ते काय ते त्याच्यानुसार हे चेंजेस पण करू शकते, कारण कोणतीही नवीन गोष्ट आल्यानंतर आधी विरोधही होऊ शकतो किंवा काही त्रुट्या वगैरे राहतील टेस्टिंग फेजवर. ठीक आहे, आणि जेवढा चांगला होईल तेवढा पारदर्शकता. सेबी सेबी म्हणजे Security Exchange Board of India. नाहीतर मी सांगत आहे सेबी सेबी सेबी, तर हे नेमके सोबी पोरीचं नाव नाही आहे. ठीक आहे, Security Exchange Board of India. जसं आर बी आय बँकांना कंट्रोल करते तसा पूर्ण हे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन वगैरे राहते, डेरिव्हेटिव्ज वगैरे जे काही आहे लेनदेन, तर हे सेबी कंट्रोल करते. ठीक आहे, मागे एक्सप्लेन केलंच आहे मी, ला काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता मी, ते बघू शकता तुम्ही. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.